नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हिवाळ्यात हार्ट अटॅकचा धोका हा शंभर टक्के का वाढतो? पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ तात्काळ टाळावे. हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका शंभर टक्के का असतो? थंड हवामान हा हृदयासाठी सर्वात धोकादायक काळ असतो. मित्रांनो, हिवाळा आपल्यासोबत अनेक आव्हाने घेऊन येतो. हे हवामान उबदार आणि आनंददायी वाटू शकते, परंतु पन्नासपेक्षा जास्त लोकांसाठी हे हृदयाचे शत्रू बनू शकते. देशभरातील रुग्णालयामधील आकडेवारीवरून असे दिसून येते की नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान हृदयविकाराचा झटक्याचे जे कारणे आणि प्रकरणे आहे ते जवळजवळ दुप्पट होतात. तुम्ही हे देखील ऐकलं असेल की तो माणूस सकाळी फिरायला गेला आणि तिथे खाली पडला. हे सहसा हिवाळ्यात घडते. जास्त लोक जॉगिंगला जातात, तेथेच काही लोकांना हार्ट अटॅक येतो. काही लोक फिरायला जातात, पण शेवटी का हिवाळ्यात हृदयावर दाब वाढण्याची सात सखोल कारणे जाणून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच रोमांचक असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या क्रमांकाच्या रक्तवाहिन्या थंडीत आकुंचन पावतात. हिवाळ्यात शरीराचे तापमान कमी होते. या सर्दी टाळण्यासाठी शरीराची नसे हे I E रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, जेणेकरून उष्णता आत राहते. परंतु यामुळे रक्तदाब वाढतो आणि हृदयाला रक्तपंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. याचा थेट परिणाम म्हणजे हृदयाचे ठोके जलद होतात, रक्तदाब अचानक वाढ होणे आणि हृदयाची रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा किंवा गुगळ्या गुठळ्या तयार होण्याचा धोका तयार होतो. यामुळे हिवाळ्यात उच्च रक्तदाब असलेल्या लोकांना हृदयविकाराचा धोका हे तिप्पट वाढतो. दुसरे कारण म्हणजे शरीरातील ऑक्सिजनची कमतरता. हिवाळ्यात हवेचं आर्द्रता आणि घनता हे वाढते. यामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी हे अतिशय कमी होते. तुमच्या हृदयाला नेहमीच ऑक्सिजनची गरज असते, पण जेव्हा ते कमी होते तेव्हा हृदयाने स्नायू कमकुवत होतात. अचानक हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक हे होत येत असतं. आता यानंतरचं कारण तीन बघा. सकाळी थंड हवा सर्वात धोकादायक असते. बरेच लोक हिवाळ्यात सकाळी लवकर फिरायला जातात. मला वाटते ते आरोग्यासाठी चांगले आहे, परंतु लक्षात ठेवा की सकाळी पाच ते आठ दरम्यान तापमान सर्वात कमी असते. यावेळी थंड हवा फुफ्फुसांवर आणि हृदयावर मोठा परिणाम करते. हे विशेषतः वयाच्या पन्नास वर्षानंतर धोकादायक ठरू शकते. जर चालणे आवश्यक असेल तर सूर्योदयानंतर चालणं म्हणजे खूप चांगलं ठरलं जातं. त्यानंतरच तुम्ही बाहेर पडा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, चौथं कारण म्हणजे हिवाळ्यात शरीराची जी हालचाल आहे ते कमी होते. सर्दी लागण्याच्या भीतीने लोक बहुतांश वेळ अंथरुणात किंवा रजाईमध्ये राहतात. यामुळे शरीरातील चरबी आणि कोलेस्ट्रॉल जमा होते, ज्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद होतात. म्हणजे हिवाळ्यात कमी चालणे, जास्त खाणे आणि एकत्र सर्दी टाळणे यामुळे हृदयावर ओझे येते.
पाचवे कारण म्हणजे थंड वस्तू आणि जड अन्नाचा अतिरेक. हिवाळ्यात शरीराला अधिक ऊर्जेची गरज असते, त्यामुळे भूकही वाढते. लोक जास्त दूध, मिठाई, तळलेल्या वस्तू, मीठ आणि मसालेदार पदार्थ खाऊ लागतात, पण या गोष्टी हृदयाच्या सर्वात मोठ्या शत्रू आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला पाच प्राणघातक भारतीय खाद्यपदार्थ माहिती आहेत जे हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका अनेक पटीने वाढवतात. प्रथम क्रमांकाच्या तळलेल्या वस्तू, जलेबी, पकोडे, समोसे. हिवाळ्यात चहासोबत पकोडे किंवा जलेबी खाणे सामान्य आहे, पण ही चव हृदयाचे ठोके चुकवू शकतं. हे पदार्थ ट्रान्सफॅट आणि खराब कोलेस्ट्रॉल एल डी एलने भरलेले असतात, जे नसा बंद करतात. नुकसान होते, रक्तातील चरबी वाढते, हृदयाच्या मज्जनातून कठीण असतात. हृदयविकाराच्या झटक्याचा धोका दब झटपाट्याने वाढतो. बेसन किंवा मूग डाळीचे भाजलेला अल्पोहार खा आणि तळलेल्या पदार्थापासून नेहमी दूर राहा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता बघा क्रमांक नंबर दोन, ती म्हणजे लोणी. तूप आणि मलईचे याचे अधिक सेवन. हिवाळ्यात अनेक लोकांना वाटतं की तूप आणि लोणी शरीराला शक्ती देते, परंतु लोणी आणि तूप जेव्हा खातो तेव्हा मोठ्या प्रमाणात जेव्हा हे खाल्ले जाते तेव्हा आपल्या हृदयासाठी विष बनते. यात संतृप्त चरबी असते जे रक्तवाहिन्या बंद करते आणि रक्तवाहिन्या बंद करते. या नुकसानीमुळे आपल्याची जे ट्रायग्लिसराईडची जे पातळी असते ती वाढते, रक्ताच्या गुठळ्या होऊ लागतात. हृदयविकाराचा धोका किती आहे? एका दिवसात एक ते दोन चमचे देशी तूप मर्यादित आहे. यासह ओट्सचे सुद्धा जे पीठ असतात, ओट्स असो, कोथिंबीर यासारख्या तंतुमय वस्तू खा, जेणेकरून चरबी जमा होणार नाही. आता बघा क्रमांक नंबर तीन, मिठाई आणि गुळाचे लाडू. हिवाळ्यात तिळगुळ लाडू, गाजर हलवा, पिन्नी इत्यादी सामान्य आहे, पण हे सर्व साखर आणि चरबी आहे. साखर हे इन्सुलिन प्रतिरोधक आणि लठ्ठपणा वाढवते. यामुळे शरीरावर दबाव येतो. नुकसान रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल दोन्ही वाढवतं. चरबी, यकृत आणि अडथळा होण्याचा धोका, अचानक छातीत दुखणे किंवा हल्ला होण्यासारखं वाटतं. या व्यतिरिक्त तुम्ही गुळाच्या ऐवजी खजूर किंवा अंजीर वापरा आणि आठवड्यातून एकदा, दोनदा किंवा दोनपेक्षा जास्त वेळा मिठाई खाऊ नका. चौथा क्रमांक आहे मीठ आणि लोणचे. हिवाळ्यात तुम्हाला भूक लागते आणि तुमचे मिठाचे सेवन वाढते. मीठ हा हृदयाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अतिरिक्त मिठामुळे आपला रक्तदाब हा वेगाने वाढतो, ज्यामुळे हृदयाचे ओझे होते. हृदयावर जेव्हा ओझे पडते तेव्हा हे आपल्याला नुकसान देते. याचे नुकसान असे उच्च रक्तदाब, पाणी धारणा, रक्तवाहिन्यांमधील दाब आणि गुटण्या म्हणजे गु गुठळ्या. पाण्याऐवजी लिंबाचा रस, दही किंवा दही वापरा. एका दिवसात चार ते पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नका. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पेजला फॉलो करा. पाचवा क्रमांक मटण, लाल मांस आणि जडकडी. हिवाळ्यात बरेच लोक शरीराला उबदार ठेवण्यासाठी आणि त्याच्या नावाखाली मटण किंवा मसालेदार खरी खातात.
परंतु लाल मांसांमध्ये संपृक्त चरबी, कोलेस्ट्रॉल आणि युरिक ॲसिडचे प्रमाण हे जास्त असते. यामुळे रक्तवाहिन्या बंद होतात आणि हृदयाचा धोकासुद्धा वाढतो. याचं नुकसान असं हृदयविकाराचा झटका आणि कोलेस्ट्रॉलचा धोका, रक्तदाब आणि युरिक ॲसिड यात वाढ असल्याने यकृत आणि मूत्रपिंडावर परिणाम होतो. लाल मांसाऐवजी मूगडाळ, चणे, सोया, पनीर किंवा राजमा यासारखे प्रथिनयुक्त पदार्थ खा. आता तुम्हाला यापैकी काही दिसले तर डॉक्टरांना भेटा. एवढंच नाही, पहिल्या क्रमांकाचा जे दाब आहे किंवा छातीत जडपणा जर आला तर नक्की डॉक्टरांना भेटा. दुसरा क्रमांक म्हणजे श्वास घेण्यास जर त्रास होऊ लागला तरीही डॉक्टरांना भेटणे आवश्यक आहे. क्रमांक नंबर तीन म्हणजे डाव्या खांद्याला जडपणा किंवा पाठीला वेदना. जर तुमचा डावा खांदा हा जड पडला किंवा पाठीला दुखू लागलं तर डॉक्टरांकडे जाणं खूप गरजेचं आहे. आता बघा, पुढील गोष्ट आहे ते म्हणजे क्रमांक नंबर चार, अचानक घाम येणे. या वेळेला सुद्धा डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. पाचवा क्रमांक, थंडी असूनही अस्वस्थ किंवा घबराट वाटणे. क्रमांक नंबर सहा, हातामध्ये पायामध्ये अशक्तपणा येणे. सातवा क्रमांक, हलका चक्कर येणे किंवा चक्कर येणे किंवा लक्षणे जेव्हा सकाळी किंवा जड जेवणानंतर अधिक स्पष्ट होतात त्यावेळेला काळजी घ्या. हिवाळ्यात हृदय निरोगी ठेवण्याचे दहा नियम आणि उपाय. पहिला क्रमांक, सकाळी उशिरा उठतो आणि उन्हात चालतो. दोन ग्लास पाणी पिया, थंड पाणी नाहीतर काहीही तुम्ही करू नका. म्हणजे जे पाणी असतं ना ते सकाळी सकाळी अचानक एकदम थंड नका पिऊ, थोडं भांड्यातलं पिया किंवा थोडं कोमट पिया. पुढचा क्रमांक म्हणजे अन्न हलके खा आणि कमी तेलकट ठेवा. मद्यपान आणि धूम्रपान पूर्णपणे टाळा. तुमचा रक्तदाब आणि साखर दररोज तपासू शकता. सहावा क्रमांक, ताण कमी करा, पूर्ण झोप घ्या, दररोज काही योग किंवा व्यायाम करा. त्यानंतरचा जो क्रमांक आहे तो म्हणजे तुम्ही लापशी, ओट्स, सूप आणि हिरव्या भाज्या खा. क्रमांक नंबर नऊ, जेवणात मेथी, लसूण आणि आले यांचा समावेश चांगला करावा. क्रमांक दहा, सर्दी टाळण्यासाठी शरीराला चांगल्या प्रकारे झाकून ठेवा, परंतु जड अन्न खाऊ नका. हृदयाला बळकट करणारे घरगुती उपाय. दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसूण खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते. मेथीचे दाणे रात्री भिजून आणि सकाळी पाणी प्यायल्याने रक्तातील साखर आणि चरबी दोन्ही नियंत्रित राहते. हळद आणि आले, आले आणि हळदीसह गरम दूध प्यायल्याने मज्जातंतू लवचिक राहते. यासोबत आपले जे शरीर आहे ते चांगले राहते. मित्रांनो, हिवाळ्यात शर शरीराची काळजी घ्या, सोबत तुमचीसुद्धा काळजी घ्या, कारण हिवाळा जेवढा चांगला वाटतो तेवढा तो धोकादायकसुद्धा ठरू शकतो.